नमस्कार, श्री दत्त कॅपिटलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला ब्ल्यू ड्रॉ क्रमांक 5 चालू आहे. आजची तारीख आहे 27/5/2025. तर मी ड्रॉला सुरुवात करते. जे विनर आहेत ते मी कॉईन बाजूला काढले आहेत आणि ज्यांनी पैसे नाही भरले ते पण मी कॉईन बाजूला काढले आहेत. जे विनर आहेत ते 15, 70, 91, 99. ज्यांनी पैसे नाही दिलेत ते 1, 2, 5, 6, 7, 8, 10, 12, 16, 17, 25, 32, 26, 33, 40, 42, 46, 50, 51, 54, 57, 97, 88, 86, 81, 77, 66, 62 आणि 100. आता मी ड्रॉला सुरुवात करते आहे. तुम्ही हंडी बघू शकता, पूर्ण रिकामी आहे. आता मी याच्यामध्ये कॉईन टाकते. 3, 4, 9, 11, 13, 14, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 27, 28, 29, 30, 30, 34, 35, 36, 37, 38, 39, 41, 43, 44, 45, 47, 48, 49, 52, 53, 55, 56, 58, 59, 60, 61, 63, 64, 65, 67, 68, 69, 71, 72, 73, 74, 75, 76, 78, 79, 80, 82, 83, 84, 85, 87, 89, 90, 92, 93, 94, 95, 96, 98. माझे कॉईन टाकून झाले आहे. इथे कस्टमर आले आहेत, त्यापैकी एक कस्टमर येतील आणि त्या कॉईन काढतील. हां, पूर्ण हलवून घ्या आणि काढा. 90 नंबर स्वाती वाघवले यांना नंबर लागलेला आहे. मॅडम, तुमचे खूप खूप अभिनंदन. Thank you.